12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर महादेव मंदिरात श्रावण महिन्यात भाविकांची मोठी गर्दी असते. अशातच त्र्यंबकेश्वर स्थित असलेल्या ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा मारल्यास विशेष फलप्राप्ती होत असल्याने दरवर्षी राज्यभरातून लाखो भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल होतात. बहुतांश भाविक रविवारी रात्री 12 वाजेनंतर कुशावर्त कुंडावर स्नान करून त्र्यंबकराजाचे दर्शन करून ब्रह्मगिरी प्रदक्षिणेस सुरुवात करतात. 20 किलोमीटरच्या फेरीदरम्यान कित्येक अनेक तीर्थ दिसतात. त्यातील बहुतेक तीर्थ आजकालच्या ओघात लुप्त झालेत. भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करत भाविक ही प्रदक्षिणा पूर्ण करतात. प्रदक्षिणा मार्गावर असलेल्या सरस्वती तीर्थ, रामतीर्थ, नागातीर्थ, निर्मल तीर्थ, प्रयाग तीर्थ आदी मंदिरात भाविक नतमस्तक होत असतात. तसंच डोंगरदऱ्या निसर्गरम्य वातावरणात मन प्रसन्न होत असते आणि भाविक या ठिकाणी सहकुटुंब ही प्रदक्षिणा पूर्ण करतात. याच फेरी मार्गावर देवळाली गाव येथील सूर्यमुखी गणेश मित्र मंडळाकडून शिवभक्तांसाठी चहा आणि केळीचं वाटप केलं जातं. गेल्या 25 वर्षापासून सूर्यमुखी गणेश मित्र मंडळाकडून या ठिकाणी भाविकांसाठी चहा आणि नाश्त्याची सोय करण्यात येते. यापुढे देखील ही सेवा अखंडित सुरू राहील अशी ग्वाही देखील मंडळाचे सर्वेसर्वा सूर्यकांत आप्पा लवटे यांच्याकडून देण्यात आली. या ठिकाणी सुरू असलेल्या सेवेचा हजारो भाविकांनी लाभ घेतला.
गणेश मित्र मंडळ देवळाली गाव सार्वजनिक पार सालाबादप्रमाणे याही वर्षी ज्या फेरीला शिवभक्त फेरीसाठी येतात त्यासाठी चहा वाटप आणि केळे वाटप मोफत मंडळाच्या वतीनं व सगळे सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी ठेवण्यात येते. आमचं 2000 साली आम्ही चहा वाटप हा चालू केला आहे. आज 2024 25 वर्ष आम्हाला आज पूर्ण झाले. 25 वर्षापासून आम्ही अखंड ही सेवा चालू आहे. करोनामध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी ज्या भाविकांनी फेऱ्या मारल्या त्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी चहा आणि जेवणाची सोय केली होती. म्हणजे 25 वर्षापासून अखंड ही सेवा चालू आहे आणि सगळे सहकारी मित्रपरिवार सगळ्यांच्या वतीनं ही सेवा चालू आहे आणि ही सेवा अशीच चालू राहावा अशी शंकराचरणी आम्ही सगळ्या मित्रमंडळाच्या वतीनं व सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीनं शुभेच्छा अपेक्षा करतो आणि थांबतो. आपल्याला सगळ्यांना श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच गेल्या 25 वर्षापासून ही सेवा अखंड चालू आहे, ही कधीच खंडित झाली नाही आणि यापुढंसुद्धा आम्ही हयात आहे तोपर्यंत ही सेवा खंडित होणार नाही अशी शंकराचार्यांनी प्रार्थना करतो आणि अशीच आम्हाला त्यांनी शक्ती आणि बुद्धी देत राहावा अशी अपेक्षा पाळतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.